श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1760व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ कृष्ण षष्ठी अहोरात्र मंगळवार दिनांक 18 फेब्रुवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 5/2/1994, बैठक क्रमांक 169. परमपूज्य महाराजांनी पंढरपूर/वाडी कोल्हापूर येथील आनंदयात्रा 1994 मध्ये भक्तांशी केलेल्या हितगुजाचे हे पठण, या पठणाचा हा पुढचा भाग. आजच्या या भागात आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, हे जे ज्ञान मी तुम्हाला देत आहे ते सर्व त्याच्याच आज्ञेने देत आहे. मी कधी माझ्या पदरचे सांगत नसतो. मी केवळ लाऊडस्पीकरचे काम करतो. लाऊडस्पीकर स्वतः कधी बोलत नाही हे तुम्हाला ठाऊक आहेच. मी केवळ माध्यम आहे व ती शक्तीच माझ्या मुखाने बोलत असते. त्या शक्तीचे हेच वैशिष्ट्य असते की ती गुप्तपणे अतिशय सामान्य कुळात जन्माला येते व जन्माला आल्यापासून कार्याला लागते. तुम्ही त्या शक्तीची सेवा केल्यावर तुम्हाला प्रपंचात त्रास होत नाही. तुम्ही सदैव तिचे स्मरण ठेवा. हळूहळू तुमच्यात फरक पडलेला तुम्हाला जाणवेल. प्रथम तुमचे हृदय भरून येईल व नंतर डोळ्यात अश्रू येऊ लागतील. तुमचा विकास केवळ आर्थिक परिस्थितीने होत नसतो, तर इतरांना मदत सहकार्य केल्यानेच विकास होत असतो. मनुष्य हा कितीही केले तरी अखेरीस प्राणीच असल्याने त्याला सर्व गोष्टी कळतातच असे नाही. तसे पाहिले तर प्रत्येक व्यक्तीमध्ये त्या परमात्म्याचा अंश असतो. प्रत्येक जीवामध्ये असलेला हा अंश एकदम उदयाला येत नसतो. त्यासाठी बालपणाचे संस्कार आडवे येत असतात. अध्यात्म म्हणजे शरीर, त्यातूनच हा ईश्वर शक्तीचा अनुभव येत असतो. सर्व ऋषीमुनींनी हेच सांगितलं आहे की हे मानवी शरीर हेच त्या शक्तीसाठी माध्यम असते. जेव्हा मनुष्य हा ईश्वराला नमस्कार करत असतो तेव्हा तो त्या मूर्तीकडे न पाहता स्वतःचे डोळे मिटून घेत असतो व त्याच काळात तो स्वतःमधील त्या शक्तीच्या अंशाचा शोध घेत असतो. यालाच अध्यात्म म्हणायचे असते. या देहातच तेजाच्या रूपाने ते निजरूप दिसू लागते. ज्यांना हे स्वतःच्या देहात असे निजरूपाचे दर्शन झाले आहे त्यांनाच आत्मदर्शन झाले आहे असे म्हणतात.
असे स्वतःच्या देहातील भगवंताचे रूप जाणण्यासाठी खूपच प्रयत्न करावे लागतात. परंतु हे सर्व आमच्यासारख्या त्या निजरूपाचे दर्शन घेतलेल्या गुरुच्याच सहवासात लवकर साधले जाते. जन्माला आलेली भावना जेवढ्या लवकर उदयाला येत असते तेवढी प्रगती तुमची लवकर होत असते. तसेच मनशांती मिळत असते. प्रत्येकाने हे जे तुमचे शरीर या परमेश्वरी शक्तीचे माध्यम नित्य स्वच्छ ठेवावे.
त्यासाठी शरीरशुद्धीचे प्रयत्न करावेत. शरीरशुद्धी करण्यासाठी आचार विचार शुद्ध असावेत.
पुण्यकर्म करीत राहावे. त्यामुळेही ती शक्ती तुमच्या पाठीमागे उभी राहते. संकटे दूर होतात, प्राणावरची संकटे दूर होतात. तुम्ही या शक्तीला केवळ नमस्कार केला तरी प्रत्येक नमस्काराला आशीर्वाद हा मिळतोच व त्या आशीर्वादाची शक्ती तुमच्या पाठीमागे जमा होत राहते व अडीअडचणींच्या वेळी ती तुम्हाला कामी येते. भिंतीला गिलावा करण्यापूर्वी जसे पाणी मारल्यावर तो घट्ट चिकटून बसतो, तसेच जीवनात प्रगती होण्यापूर्वी त्या शक्तीची सेवा करून पुण्यकर्म करण्याची गरज असते. तुम्ही सर्व प्रपंच करणारे आहात. तुम्ही तो व्यवस्थित सांभाळूनच ईश्वरी शक्तीची सेवा करणं आवश्यक आहे. प्रपंच सांभाळताना प्रत्येकाने स्वतःची कर्तव्य पार पाडावीत. आई वडिलांची सेवा करावी, त्यात कुठेही कसलीही कमतरता ठेवू नका. मी सुद्धा माझ्या मातोश्रींची सेवा खूप केली आहे. काही भक्तांनी ती त्यांच्या डोळ्यांनी पाहिलेलीच आहे.
तसे केल्यावरच तुम्ही प्रपंचात कर्तव्यदक्ष दिसून मुलांसमोर यशस्वी दिसू शकता.
हा नियम सर्वांनाच आहे. तुमची मुले सुद्धा तुमच्या म्हातारपणी तुमच्याशी योग्य प्रकारे वागणे जरुरीचे आहे.
हल्ली असा प्रकार कमी दिसतो.
तुमची मुले तुम्हाला म्हातारपणी सुख देऊन व्यवस्थित वागत नसतील तर तुम्ही संसारात अयशस्वी झालात असाच त्याचा अर्थ होतो. असे घडल्याने म्हातारपणी हा फार क्लेश होतात. शेतात गहू पेरल्यावर करडई पिकावी अशी परिस्थिती निर्माण होते. तेव्हा तुम्ही प्रत्येकाने संसारात सावधगिरीने पावलं टाका, तेव्हाच तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. आपल्याकडे स्त्रियांचे हृदय कोमल असते, म्हणून त्यांना स्मशानात जायची बंदी केली आहे. त्यांचे हृदय कोमल असल्यानेच त्यांना संसारात कारण नसताही रडू येत असते.
तुम्हालाही तो अनुभव सर्वांनाच असेल. मला पण तसा अनुभव माझ्या मातोश्रींच्या बाबतीत आहेच.
शास्त्रात स्त्रियांना पुरुषांच्या बरोबरीनेच सहचारिणी म्हणून मान दिला आहे.
स्त्रियांना मनाने कमकुवत व शरीराने दुर्बल म्हणून त्यांना पुरुषांपेक्षा अधिकार कमी दिले आहेत.
त्यांना जर हेच अधिकार दिले तर तो पंथ कमकुवत होऊन त्याचा नाश होतो. म्हणून आपल्याकडे स्त्रियांना संन्यास घेण्यास परवानगी नाही, तसेच वेदोच्चारासही परवानगी नाही.
वारकरी पंथात हल्ली खूप स्त्रिया दिसू लागल्या आहेत.
येथे स्त्रिया अनेक ठिकाणी कीर्तन प्रवचने करीत असतात. हल्ली समाजात मांसाहार वाढला आहे. तुम्ही तिकडे दुर्लक्ष करा. तुम्ही इतरांनाही ते न खाण्याबाबत सांगत बसू नका. ते तुमचे काम नाही. दुसऱ्याने काय करायचे हे तुम्ही ठरवणारे कोण? हे सर्व कलियुगामुळे घडत आहे. कलीचाच प्रभाव असल्याने हे असे घडत राहणार. त्यामुळे कलीचे हे राज्य ब्रह्मदेवाच्या साहाय्याने व साक्षीने चालत आहे. तेव्हा आपण मानवाने कोणालाही विरोध करू नये. उपवासाचेही असेच आहे. उप म्हणजे जवळ व वास म्हणजे सहवास. भगवंताच्या सहवासात राहून उपासना करावी, हाच याचा खरा अर्थ आहे.
परंतु हल्ली उपवासाचे फार मोठे स्तोम केले जाते.
भाविकता म्हणजे काही धर्म नाही, परंतु धर्मात भाविकता असावी. तो भगवंत केवळ भावनेने संतुष्ट होणे गरजेचे आहे.
आपल्या शास्त्रात अहिंसेला फार महत्त्व आहे, परंतु त्याचा अर्थच हाताने हिंसेची कृती नको, हाताने कोणाचीही हत्या घडता कामा नये असा होतो.
परंतु हल्ली दुसरीकडे काही पंथात जंतूही आपल्याकडून मरू नयेत म्हणून काळजी घेतात. हे योग्य नाही. तसे पाहिले तर आपल्या शरीरातील सर्व पेशींमध्ये जंतूच असतात.
खूप वेळा त्यांचेही प्रमाण कमी जास्त होतच असते.
या बाबतीत एकदम टोकाची भूमिका कोणीही घेता कामा नये. खरे पाहता शास्त्रातही जीवो जीवस्य जीवनम हेही सांगून ठेवले आहे. याचा अर्थ हे असेच पुढे चालू राहणार आहे. मांजर, वाघ, सिंह हे सुद्धा त्यांना पिल्ले झाल्यावर त्यातले एखादे पिल्लू खातच असतात. मोठे मासे लहान माशांना किंवा इतरही लहान मोठे प्राणी एकमेकांची हत्या करून जीवन जगत असतात. त्यांना आपण अशा गोष्टी सांगू शकत नाही. तेव्हा यावरून एकच स्पष्ट होते की प्रत्येकाने आपल्यापुरता धर्म सांभाळावा व इतरांना त्यामुळे अडचण होईल असे वागू नये. हल्ली सर्व पंथांच्या मध्ये ज्ञानी माणसं कमी झाली आहेत व व्यवहारी माणसे बनली आहेत. त्यामुळे काही पंथात तर काहीही तत्वज्ञान, ग्रंथनिर्मिती किंवा शास्त्राचा अभ्यास असे काहीच दिसत नाही. केवळ बाह्यांगानेच धर्म सांभाळले जात आहेत.
काही पंथांमध्ये तर चक्क भांड्यांना बाहेरून कलई करण्याचा प्रकार चालतो, तसेच हे वाटते. हे काही योग्य नाही.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया पुढील भागासाठी उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.